चौवेचाळीसचा पाढा मी तयार करत आहोत. आपल्याला चौवेचाळीसचा पाढा तयार करायला चारचा पाढा आधी घ्यावा लागतो. चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, चार
असंच म्हणा.
सोळा, चार आठ पंचवीस,
हल देऊ नकोस.
चार सहा चार सात अठ्ठावीस, चार सात अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नऊ छत्तीस, चार दहा चार.
जोरात बोल.
Very good.
Double आपल्याला चारचाच पाढा घ्यावा लागतो.
तुम्ही
चार एक चार, चार दोन आठ, चार सत्ते बारा, चार सोळा, चार पंचे वीस, चार सहा चोवीस, चार
ते पोरगी आली का निकिता? निकिता आली का रे? हा.
ए,
अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार
बोल बोल बोलायचे.
भावाचं आधार कार्ड
छत्तीस, चार दहा चार.
आहे का?
आता आपल्याला आहे तसंच लिहावं लागते. चौवेचाळीस.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. हां,
आता आपल्याला दोन ला दोन लिहावं लागते आणि बारा एक गेले असं तेरा
गेला तर नाही, बारामध्ये एक मिसळायचा.
टाकला. आता असं सगळं करा.
म्हण ना, सोळा आणि एक सतरा,
शून्यला शून्य, बावीस,
हा, वीस आणि दोन, असं म्हणत कर.
चारला चार,
हा,
चोवीस आणि दोन सव्वीस, आठला आठ, अठ्ठावीस दोन तीस,
कृष्णा मधुकर से घेतलं नाही सर.
दोनला दोन
अरे कृष्णा आला का?
पस्तीस,
काय आहे?
पस्तीसला
बरोबर आहे, बरोबर आहे.
सहाला सहा,
त्याला काय म्हणतात? हे ढ ढ त्याला काय म्हणतात?
एकोणचाळीस, एकोणचाळीस,
नीट धर.
घ्या काय नाही, त्याला एक मात्रा, एक मात्रा, त्याला एक मात्रा, एक, त्याला एक मात्रा, त्याला एक मात्रा,
शून्य, चारला चार, शून्य तीन चार.
कृष्णा आहे की?
असे ह्या पाठ.
चौवेचाळीसचा पाढा आपला तयार झाला.
ओके.
करायचे तर पहिले तीनचा पाढा एक लिहावं लागते.
ए,
तीन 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 दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचे पंधरा, तीन सहा अठरा, तीन सत्त एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस.
इकडे आहे. सला वेलांटी सला वेलांटी शी, झला वेलांटी जी,
तर मग ती तीनचा पाढा झाला.
झला वेलांटी
आता दोनचा पाढा एक लिहावं लागते.
रला वेलांटी री,
बे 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 दोन चार
ज्याच्या त्याच्या समोर येऊ दे. चल, ज्याच्या त्याच्या समोर येऊ दे.
ला वेलांटी री,
खालीवर व्हायले. हा,
ला वेलांटी सी
म्हणत म्हणत लिही.
सहा बेचोक आठ बेपंचे दहा बेसदोन बारा बेसत्तीस चौदा ब्यातीस सोळा ब्याण्णव अठरा ब्याण्णव वीस.
बी L B L B L B B
तर आता तीनचा आणि दोनचा पाढा झालाय. तर मग आता
L B
बत्तीसचा पाढा करायचा आपल्याला.
बत्तीसचा पाढा करायचा आहे. तर हे तर हे दोघं इथे लिहावं लागते.
L B L B L B
इथं दोन अंकी संख्या आली तर मग हे शून्य इथं लिहावं लागते आणि पंधरा मध्ये एक टाकल्यावर सोळा होते.
व्हेरी गुड, बोलू नका.
मग आता असंच करत लिहायचं.
L B L B L C
छान. खाली खाली सरकार, थोडं लक्ष ठेव. आला का रे पाढा? आला बघ, वाचून दाखव. बत्तीस एक बत्तीस, बत्तीस दोन्ही चौसष्ट, बत्तीस त्रिक शहाण्णव.
शहाण्णव.
सगळे बरोबर आलेत. बत्तीस राही तीनशे वीस. फक्त त्याला थोडं खालीवर लिहिलाय, पण पहिल्यांदा लिहिला, अतिशय सुंदर केलंय. छान, टाळ्या वाजवा आता.